तुमचे आमचे सर्वांचे युथ आयकॉन आणि महाराष्ट्राला नवी दिशा दाखवणारे युवकाचे प्रेरणास्थान Sujat Ambedkar यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त जेवढ्या वर्षाचे ते झाले तेवढे झाडं आम्ही या कृषीनगर परिसरात लावणार आहोत आणि एक अ, संकल्प करणार आहोत की बा ज्याप्रमाणे त्यांची कीर्ती पूर्ण महाराष्ट्रात वाढत आहे त्याचप्रमाणे हे झाडही मोठं व्हावं आणि त्यांची कीर्ती वाढत जावं अशा अपेक्षेने आम्ही हे झाड लावलेलं आहे. आणि त्याचबरोबर अ, मला सांग असं बोलावं असं वाटते की बा लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. त्याचप्रमाणे आमचं आयुष्य हे Sujat Ambedkar यांना लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि अ, या कार्यक्रमाच्या नंतर मी एक छोटासा मेसेज देऊ इच्छितो की बा येणाऱ्या वीस तारखेला अमरावती येथे भव्य मे- लोकशाही सन्मान महासभेचे आयोजन केलेले आहे. जर का या देशात लोकशाही टिकली तरच आपण सुखाने नांदू शकू, नाहीतर हुकुमशाही आली तर ज्याप्रमाणे हिटलरने जर्मनीचा नाश केला त्याप्रमाणे या देशाचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या देशाचा नाश होऊ नये यासाठी लोकशाही अत्यंत महत्वाची आहे. आणि ती लोकशाही टिकाव म्हणून वीस तारखेला अमरावती येथे बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात भव्य सभेचे आयोजन केले आहे.
महाराज.
त्या सभेला अकोल्यातून जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं अशी मी या ठिकाणी आपल्या सर्वांना आवाहन करतो आणि विनंती करतो. धन्यवाद.
त्याच्यानंतर मी विनंती करतो माननीय.